वरती पेटलेला लाईट. महाराष्ट्राची राजधानी कोणती? आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांधघर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आज आम्ही एक शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. ते अशा पद्धतीने आहे की एका बाजूला भारत देशाचा नकाशा आहे, त्यामध्ये राज्यांची नावे लिहिलेली आहेत आणि एका बाजूला त्या राज्यांच्या राजधानींची नावं लिहिलेली आहेत, परंतु त्यांच्या नावासमोर स्क्रू टाकलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिसतो तुम्हाला?
हो.
आणि एक छोटासा इथे काय आहे, बल्ब, आणि माझ्या हातामध्ये दोन पेन आहे, दिसतात?
हो.
आता उदाहरणार्थ आपण आता मध्य प्रदेशची राजधानी शोधूया. मी एक पेनाचं टोक मध्य प्रदेश त्या स्क्रूवरती ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे?
भोपाळ.
बघा, मी प्रथमतः जयपूरला टच केलं, इथे बल्ब पेटला का?
नाही.
हैदराबादला टच केलं, पेटला का?
नाही.
आता मी भोपाळला टच करतो, बघा दिसतं तुम्हाला?
हो.
म्हणजे मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे?
भोपाळ.
भोपाळ. त्याच्यानंतर आता आपली महाराष्ट्र, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
मुंबई.
बघा, हा जे पेनाचं टोक आहे मी भुवनेश्वरती ठेवलं, परंतु बल्ब पेटलेला नाही. मुंबई कोणती आहे?
मुंबई.
त्याच्यानंतर आता कर्नाटक, कर्नाटकची राजधानी बघा आपण शोधूया कोणती आहे. अरे कोणती आहे? बँगलोर. कोणती आहे?
बेंगलोर.
त्याच्यानंतर आपण गोवा, बघा गोवा राजधानी आपण शोधूया. पणजी कोणती आहे?
पणजी.
अशा पद्धतीने हे शैक्षणिक साहित्य आम्ही तयार केलेलं आहे. आता आपण छकुलीला बोलवलेलं आहे आणि तिला असं सांगितलेलं आहे की पश्चिम बंगालची राजधानी कोणती आहे, ती शोधेल. हा, कोणती आहे?
कोलकाता.
कोलकाता. Very good. मित्रांनो, आता श्रेयसला मी झारखंडची राजधानी शोधायला सांगितलेली आहे. ओके, हा चल घे, सर्वांनी लक्ष द्या. अरे वा, बल्ब पेटला म्हणजे कोणती राजधानी आहे रे?
Ranchi.
Very good, Ranchi.